भगवंताला एकतेने प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूर शाखा उमरेडच्या वतीने आज सुनील बापू जाधव यांच्या इथे आज नवे हवन पार पडले. त्यानिमित्त या ठिकाणी इथे चर्चा बैठक चालू आहे. त्या चर्चा बैठकीमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. तसेच दुःखातून मुक्त करणारे महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच बाबाच्या खांद्याला खांदा लावून चालणारी मातोश्री आई उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. तसेच सेवक सेविका बालगोपाल त्यांना माझा नमस्कार. आताच आपल्याला इथे आपल्या जीवनाचे अनुभव आपल्याला ऐकायला मिळाले. आता मी माझ्या जीवनाची हकीकत सांगितली तर माझ्या डोळ्याला धारा लागते, पण मी तेवढी हकीकत मी पूर्णपणे सांगू शकत नाही. पण माझ्या घरच्या पतीनी कर्जामुळे कंटाळून आपली आत्महत्या पूर्ण संपवली, पण ते मार्गात आले नाही. पण एक बाबाची महान कृपा, माझ्या घरी येण्याची इच्छा झाली तर माझ्या घरचे मुक्त झाल्यावर मला माझ्या घरी प्रवास केला माझ्या बाबांनी. आणि माझे पती मरण पावल्यावर मला एवढा काही त्रास होता की मी जीवन जगू नव्हती शकत. पण मी बाबाला काय म्हणत होती, बाबा मला जगण्याची शक्ती द्या. मी मार्गात नव्हती, मी अनेकामध्ये होती, तरी पण मी आपल्या भगवान बाबा हनुमानजीचं नाव घ्यायची. ह्या मार्गाची मला कल्पना सुद्धा नव्हती. पण मला शक्ती द्या बाबा, मला शक्ती द्या, काम करण्याची शक्ती द्या, मुलं जगवण्याची शक्ती द्या. मी बाबाला अशी रात्रंदिवस प्रणाम करत होती. अनेकामध्ये माझं बाबांनी ऐकलं आणि एवढा कर्जाचा डोंगर माझ्यावर पसरला होता. एक पुरुष सुद्धा तो कर्जाचा डोंगर उचलू शकत नाही. पण मी एक या ठिकाणी विधवा बाई असून मी या कर्जाचा डोंगर सांभाळला आणि लहान लहान माझे चार मुलं माझ्या पाठीशी होते. ते मी जगवण्यासाठी बाबाला शक्ती मागत होती. शक्ती मागू मागू मी माझे मुलं लहानाचे मोठे केले आणि नंतर मला भूतबाधा झाली. माझ्या मागं भूतबाधा लावली. ती भूतबाधा अशी होती की रात्रदिवस मी झोपू शकत नव्हती, इतकी मला त्रास होता. नाव सुद्धा सांगायचे, देवी देवताकडे जायचे, तुझ्या धुऱ्याला धुऱ्या लागू नये, तुझ्याच घरातले आहे, तुझ्याच कुटुंबातले आहे, असे ते मला सांगत होते. पण मी म्हणत होती, मी त्यांचं काहीच वाईट नाही केलं आणि मला कोण करणार? म्हणून मी या आशेने मी कधीच तो भाग घेतला नाही. असं करता करता काही दिवस लोटले आणि मला राखीच्या पौर्णिमेला खूप त्रास व्हायला लागला. राखीच्या दिवशी रात्री मी घरी झोपू शकली नाही. मी तिच्याकडे गेली आणि तिच्या घरी गेल्याबरोबर तिने माझ्या चेहऱ्याकडे बघितलं आणि तिने आपल्या देवी देवताला कापूर उदबत्ती लावून तिने मला सांगितलं की बाई, तुझ्या अंगात खूप काही सारं सैतान लावलं आहे, अशी ती मला सांगू लागली. पण हे मला एवढी काही शक्ती दिली नाही तुझं सैतान काढण्यासाठी, तुला मी एका ठिकाणी नेते, अशी ती मला सांगू लागली. आणि तिच्याच घरी मी रात्र काढली. दिवस निघाला, माझ्या मुलीचा फोन आला घरी, वैभव, आई घरी आहे का म्हणते. माझा मुलगा म्हणते, आई घरी नाही आहे म्हणते, त्या नानबाईकडे आहे म्हणते, ती रात्रभर घरी काही आहे नाही म्हणते. तर तिथे माझा मुलगा आला आणि आई म्हणते, जयश्रीचा फोन आला होता म्हणते. तर ती तिच्या अंगात देवी होती, ती का म्हणते, माझ्याच्याने काही तुझं सांभाळणं होत नाही म्हणते, पण तुला म्हणते मी एका ठिकाणी नेते म्हणते. मग मी म्हटलं, हो का म्हटलं. मग ती म्हणते, जा म्हणते, तू घरी आंघोळ वगैरे कर म्हणते आणि तयारी कर म्हणते. मग मी घरी आली, आंघोळ पाणी तयारी केली आणि ती आली आणि एक तिच्या अंगात एक देवी होती. आम्ही अशा तिघी जणी इथं पांढरेपारला गेलो आणि पांढरेपारला गेलो, तिथं दर्ग्यात गेल्याबरोबर म्हणते देवी आल्या म्हणते आणि एक बाबा आला म्हणते. आम्हाला बसवलं, त्यांची पूजा केली देवीची. मी म्हटलं, मी बाबा नाही आहे, माझ्या अंगात भूत येते, मी बाबा नाही, तुझ्या पाठीशी बाबा आहे म्हणते. खरोखर त्या बाबांनी सांगितलं मला, खरोखर एक डोळा दिसत होता आणि एकामध्ये असताना अमावस्या पौर्णिमा आली की एक डोळा दिसत होता मोठा आणि बाबाची आकृती माझ्या समोर येत होती. उजेडात दिसली की ती भुरसट दिसत होती, खूप काळ्या कुट्ट अंधारात झोपली की ती पूर्ण स्पष्टपणे दिसत होती. ते बाबा का म्हणते, नाही म्हणते, तुझा म्हणते दुःख दूर करण्यासाठी तुझ्या पाठीशी एक मोठा बाबा आहे म्हणते, तुला काही होत नाही म्हणते. मग आम्ही त्यांच्याकडे रात्रभर राहिलो, तरी पण तिथे एक डोळा यायचा, मोठी आकृती यायची समोर. आणि सकाळी ते म्हणाले, रात्री पण तुझ्यासमोर एक आकृती आणि डोळा त्या बाबांनी सांगितलं, त्यांच्या अंगात हनुमानजी येतोय त्या बाबाजीच्या अंगात. हो म्हटलं. दिवस निघाला, माझी मुलगी आली. आई म्हणते, तू सगळं काही सोड आणि म्हणते या मार्गात ये म्हणते, ह्या मार्गात म्हणते चांगले चांगले लोक म्हणते दुरुस्त झाले म्हणते. ते बाबाजी म्हणते, तुझ्या आईच्याच तर पाठीमागे मोठे बाबा आहे म्हणते, आमच्या समोर येत नाही म्हणते.
नाही म्हणते, हा मार्ग घेतल्याने चांगलं होईल म्हणते. आम्ही तिथून गेलो, घरी आलो आणि षष्टीचे हवन सुरू होते. आई म्हणते, तू चल म्हणते माझ्यासोबत म्हणते, आमच्या गावात म्हणते आज षष्टीचे हवन सुरू आहे म्हणते. माझ्या मुलींनी मला तिथं नेलं, मुलं मुलगी आम्ही तिथं गेलो आणि जेवण नव्हती करत, पाणी सुद्धा नव्हती पीत, जेवण सुद्धा करत नव्हती. पण त्या षष्टीच्या हवनात मी अर्धी पोळी आणि पाणी पेली आणि त्या लोणारे बाबूंनी मला दुसऱ्या दिवशी नागपूरला कार्यकर्त्याकडे नेले, सोनवणेकडे नेले आणि त्यांनी मला सांगितलं, काय झालं बाई? मी म्हटलं, मला असं असं आहे. पण म्हणते, ह्या मार्गात आलं तर म्हणते सगळं काही म्हणते सोडा लागते म्हणते, देवपूजा आपल्या घरच्या सगळं विसर्जन करावं लागते म्हणते. मी तर पहिलेच म्हणत होती, म्हटलं देवपूजा केली, मी का करू या देवपूजेचं, माझ्या जीवनात सुख समाधान नाही मिळत आणि मी या देवपूजेचं काय करू, मी तर नेहमी म्हणत होती. मग माझ्या मुलांना म्हणते, तुम्हाला म्हणते मार्ग घ्यायचा आहे का म्हणते. माझी मुलं म्हणते हो म्हणते. तुम्हाला म्हणते दारू पाणी सट्टा जुवा काही जमणार नाही म्हणते. नाही म्हणते. मग आम्ही त्या दिवशी आम्हाला तीनचे कार्य दिले, घरी आलो, साफसफाई केली आणि तीनचे कार्य घेतले. त्या दिवशीपासून मला थोडा थोडा आराम मिळाला आणि नंतर 11चे कार्य दिले. त्या कार्यामध्ये सुद्धा मला चांगलाच आराम झाला. तेव्हापासून मी या मार्गात आली. 10-12 वर्ष होते झाली आणि एवढ्या काही अडचणी येते, पण खरोखरच बाबा पाठीशी आहे. माझे 5 लाख सोयाबीनच्या पोत्यामध्ये गेले होते, तरी बाबाची कृपा आमच्यावर होती म्हणून ते 3 दिवस 5-5.5 लाख सोयाबीनच्या पोत्यात गेले, तरी ते 3 दिवस उमरेडला राहिले. तरी पण मुलगा म्हणते माझा, आई आपले पैसे गेले, कुठं गेले, मी तर तुझ्याजवळ दिले होते. आई म्हणते मी चोराच्या धाकान म्हणते सोयाबीनच्या चुंगडीत शिवले म्हणते आणि ते काल ट्रॅक्टरमध्ये गेले म्हणते. घरी आला, घामाझकर झाला. मी बाबाला प्रणाम केला. बाबा म्हटलं, आमचे जर पैसे कष्टाचे नसन, हरामाचे असन, तर आमचे पैसे कष्टाचे असन तर बाबा तू आमचे पैसे बरोबर आम्हाला मिळवून देशील म्हटलं. सगळ्यांना 5 वाजले उमरेडला फोन केला, सगळ्यांनी सिटी कॅमेरे लावले. तिथे एक हमाल तो 5.5 लाखाची पिशवी घेऊन जाताना दिसला आणि एका पोत्यावर ठेवताना दिसला. ते व्हिडिओ कॅमेरेमध्ये दिसले. मग आमच्या वैभवला बाजार समितीवाल्यांनी बोलावलं, खरंच तुझे 5.5 लाख रुपये गेले का म्हणते. तर हो म्हणते. खोटं नको बोलू म्हणते, मी मार्गात आहे म्हणते, मी खोटं नाही बोलत म्हणते, माझे 5.5 लाख आहे म्हणते. मग तू इथंच बस म्हणते, त्या हमालाकडे आम्ही जातो म्हणते. आणि ते पैसे वाटून घेतले म्हणते, हे 1 लाख घ्या, आम्ही वाटप केला म्हणते.
वाटप केला म्हणते, ते लोक कुठे आहे म्हणते, त्यांना आण म्हणते, ते 5.50 लाख रुपये इथे जमा कर म्हणते. तर ते लोक आले आणि त्या ऑफिसमध्ये ते 5.50 लाख रुपये जमा केले आणि आमचे ते पैसे भगवंताच्या कृपेने आम्हाला मिळाले. अशी ही भगवंताची कृपा एक महान आहे. म्हणून या शब्दाचं पालन करणं गरजेचं आहे आणि तत्वशब्द नियमाने चालण्याची गरज आहे. कुणी काही म्हणत असन तरी मी त्या गोष्टीकडे लक्ष देत नाही, कारण मला माहीत आहे आपल्या सेवकाच्या निंदा करणं जमत नाही. वाचत बसते, कोणी काही म्हणो ना, पण मी मार्गाच्या याने चालते आणि मला माहीत आहे बाबांनी मला पूर्णपणे चांगलं केलं आणि पूर्णपणे मला सुख समाधान मिळाली. आज मी एवढा दुःखाचा डोंगर सांभाळून मी आज कुठच्या कुठं पोहोचली. आजच्या या परिस्थितीला माझे मुलं, सुना, पोरं, नातू सुख समाधाने जगत आहे आणि मी पण जगत आहे आणि मी पण मरेपर्यंत मी बाबाचं पालन करीन. आपल्या सेवकांनी पण करायला पाहिजे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करते. सेवक सेवकिनींना माझा नमस्कार.